ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस शेवटी आज आला, म्हणजेच आषाढी एकादशी. सर्व भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीज व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज मस्त असं आषाढी एकादशी निमित्त छान असं मस्त साबुदाणा वडे आणि उपवासाचा चिवडा बघणार आहे. बघा, साबुदाणा एक मोठी वाटी भरून भिजत घालून घेतला होता. पाणी कमी ठेवायचं, खूप गचका नाही करायचा. एक पाच ते सहा बटाटे मध्यम आकाराचे उकडून घेतले आणि दाण्यांचा कूट घेतलेला आहे अर्धी वाटी. एक चार ते पाच हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतला. तुम्ही लाल मिरचीसुद्धा मिक्सरला बारीक करून त्याचेसुद्धा वडे बनवू शकता. आता बघू शकता बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहे आणि तुम्हाला आपले वडे फुटू नये आणि तेल तेलकट होऊ नये म्हणून तुम्हाला ही पद्धत सांगते आहे की बटाटे आपण लवकर उकडून ठेवायचे, छान गार होऊ द्यायचे. गार झाल्यानंतरच मस्त खिसायचे. आपण लगेच जर बटाटे उकडले तर ते गचके होतात, साबुदाण्याच्या वड्यांमध्ये तेलसुद्धा घुसतं. तुम्ही एक दोन ते तीन तास आधी बटाटे उकडून ठेवा. तुम्हाला जसे वडे करायचे तर आणि संध्याकाळी बनवायचे तर तुम्ही सकाळीसुद्धा उकडून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे खिसून वगैरे. आता साबुदाणा मस्त असा मोकळा मोकळा भिजलेला आहे, त्याला पूर्ण मिक्स केलं आणि आता बटाट्यांचा जो खीस केला होता तो सुद्धा टाकून घेतला, दाण्यांचा कूट टाकून घेतला. मी मुद्दामच थोडासा राहू दिला, म्हटलं नंतर बघू आपण, जर कमी वाटला तर टाकू. मिरचीचा ठेचा टाकून घेतला. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. अगदी खूप सुंदर असे हे साबुदाणा वडे होणार आहे आणि खूप सुंदर लागतात, अजिबात तेलकट नाही, काही नाही आणि खूप सुंदर लागतात. तुम्हाला पाहिजे तो शेप तुम्ही देऊ शकता. तुम्ही पुढं बघालच आपण कशा कशा प्रकारे शेप दिलेला आहे. आणि शेपचं तर काही नाही, आपण गोल पण बनवू शकतो, पण एक मुलांची आवड असते. आता बघू शकता, मला वाटलं दाण्यांच्या कूटची थोडीशी गरज आहे. शेंगदाणे भाजून छान खरपूस भाजून घेतले होते आणि मग त्याचा दाण्यांचा कूट करून घेतला आणि खूप बारीक पण नाही, खूप जाड पण नाही, खूप सुंदर असं बघा, खूप छान असं हातानेच एकजीव करायचं. आणि आता तुम्ही बघू शकता असं आपलं साबुदाण्याच्या वड्यांचं मिश्रण असं मस्त छान असं पाहिजे आणि खूप सैल पण नको, खूप सैल झालं तर मग वड्यांमध्ये तेल जातं. तुम्ही ही पद्धत नक्की नक्की वापरून बघा. बटाटे आधीच उकडून ठेवा म्हणजे ते छान गार होऊन जातात. आणि आता मस्त बघू शकता असं छान असं मी एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर असं हाताला थोडंसं पाण्याचा हात लावून हाताला चिटकून आहे म्हणून तुम्ही तेलाचाही लावू शकता. आणि मस्त एक छोटासा गोळा घेऊन असं हातावर असं गोल गोल मस्त टिक्कीसारखं करून घ्यायचं. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. तुम्ही नक्की साबुदाणा बटाटा वडा नक्की करून बघा आणि उपवासाचा चिवडा तर खूपच सुंदर तयार होणार आहे. तुम्हाला बघता क्षणी तुम्हाला तोंडाला पाणी येणार आहे. खूप सुंदर होतो. आणि बघू शकता आता मस्त मी असे हा वडे तयार करून घेत आहे. तोपर्यंत कढईमध्ये तेलसुद्धा ठेवलेलं आहे तापवायला, म्हणजे आपले वडे झटपट होतात, अगदी छान होतात. आणि तुम्हाला जसं आवडेल त्या प्रकारे तुम्ही लहान मोठी साईज बनवू शकता. आता बघू शकता आपण मस्त असे छान असा आता थोडासा लंब लंब लंबोकाळ आकार मस्त असं देव देतो आहे, लंबुडा आकार देत आहे आणि मस्त खूप सुंदर बघा. मुलांना चव तर एकच, पण मुलांना बघण्यात एक मज्जाच वेगळी येते आणि वाटतं माझ्या मम्मीने खूप छान आज वेगळंच काहीतरी बनवलं. आणि बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा वड्यांना आकार देऊ शकता, तुम्हाला पाहिजे तो आकार तुम्ही देऊ शकता. आता बघू शकता मस्त असं तेल छान असं कडक तपू द्यायचं तेल आणि मग नंतर वाटलं तर तुम्ही थोडासा गॅस मिडियम करा. जर आपण कोमट तेलात किंवा थंड तेलात जर वडे टाकले तर वडे वितळण्याची सुद्धा शक्यता असते आणि फुटून जातात वडे. आता बघू शकता मी थोडासा गॅस आणि वडे लगेच टाकल्या टाकल्या हलवायचे नाही, थोडेसे त्यांना मस्त छान असे तळू द्यायचे आणि मग हळूहळू आपल्याला वडे परतवायचे आहे. आणि आता मी परत थोडासा गॅस मोठा केलेला आहे आणि बघू शकता आता वडे मस्त आपले तयार होत आहे. आता परत थोडासा बारीक करून घेतला गॅस, म्हणजे आपल्याला कमी जास्त कमी जास्त आधी तेल छान कडक तपू द्यायचं. आपल्याला जर वाटलं की थोडेसे आपले वड्यांचा कलर जास्त डार्क होत आहे तर मग तुम्ही थोडासा मीडियम करा, पण खूप असं गार तेल होऊ नका देऊ. आणि तुम्ही बघू शकता अजिबात वडा आपला फुटलेला नाही आणि तेलसुद्धा अजिबात मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे, अजिबात तेलसुद्धा आपल्या वड्यांमध्ये घुसलेलं नाही. आणि बघू शकता किती सुंदर आपले वडे तयार झालेले आहे. आता आपण जो असा लांबट आकार दिलेला आहे मस्त छान असं बघू शकता, ते सुद्धा मी आता तळून घेत आहे तेलामध्ये, ते पण खूप सुंदर होतात. म्हणजे एक आकार सुद्धा जरी पदार्थ एकच चव देत असलं तरी आकारामुळे सुद्धा एक छान अशी वाटतं काहीतरी आपण नवीन पदार्थ बनवला म्हणून तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा बनवू शकता, मस्त आकार देऊ शकता. खूप सुंदर असे बघा वडे मस्त तळून होत आहे आपले, एकदम सुंदर लागतात. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही खाऊ शकता. दह्यासोबत तर खूपच सुंदर लागतात. दही छान फेटून घ्यायचं, थोडीशी साखर टाकून आणि खूप सुंदर असे बघा आपले वडे तळून झालेले आहे. किती छान दिसत आहे बघा हा आकार पण किती सुंदर दिसतो आहे आणि मस्त साबुदाणा पण मस्त छान असा टम्म फुगलेला आहे. आता आपण दुसरे वडे टाकून घेत आहे आणि सगळे वडे आता आपण तळून घेणार आहे. खूप सुंदर हे आषाढी एकादशी निमित्त खूप सुंदर असे बघा, तुम्ही नक्की साबुदाणा वडे बनवा. अजिबात बघा तेलकट नाही, काही नाही. आता आपण चिवडा बनवणार आहे, त्याकरता बघा मी इथं एक अर्धी वाटीला कमी नायलनचा साबुदाणा घेतलेला आहे. तेल छान असं तापल्यानंतर आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे आणि असा एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे पूर्ण साबुदाणा मस्त असा तळून होतो, मध्ये कच्चा राहत नाही. आणि थोडंसं आता इथं मी गॅसची फ्लेम थोडीशी बारीक केलेली आहे, म्हणजे छान असा आपला साबुदाणा पूर्ण तळला जातो. नाहीतर आपण खूप घाई केली तर मग आतमध्ये साबुदाणा कच्चा राहतो आणि वरच्या बाजूने फुगून येतो. आता साबुदाणा मस्त असा तळून झालेला आहे नायलनचा. तुम्ही नक्की हा चिवडा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता आपण शेंगदाणेसुद्धा मस्त तळून घेणार आहे. आणि तुम्हाला जर ओल आपण वाळवणीच्या पदार्थामध्ये जो बटाट्याचा खीस बनवतो त्याचंच मी आज चिवड्यामध्ये टाकणार आहे. आणि तुम्हाला जर वाटलं आपल्याकडे तो नाही तर तुम्ही कच्चे बटाटे साल काढून मस्त जाड खिसणीने खिसून घ्या. एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवा आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यावर मस्त वाळू घाला. नंतर तुम्ही असं गरम तेलामध्ये तळून घ्या. बघू शकता वाळवणीच्या पदार्थातला आपला बटाट्याचा खीस किती सुंदर बघा असा आपल्याला कामी येतो आणि मस्त असा चिवडा तयार होणार आहे. झटपट पण होतो, खायला पण खूप टेस्टी लागतो. बघा असा आपण खीस तळून घेतलेला आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि आता मस्त असं बघा मी थोडेसे एक सहा ते सात बटाटा चिप्ससुद्धा घेतलेले आहे. एक आपल्या चिवड्याला छान अशी रंगत येण्यासाठी बघा मस्त असे आता ते चिप्ससुद्धा मी तळून घेतले. आणि त्याच्यासोबत आपण मस्त अशी जाड म मस्त मीडियम तिखट हिरवी मिरची तळून घेणार आहे. तुम्हाला जर मिरची पावडर टाकायची तर तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. तुम्हाला थोडीशी गोडचट हवा तर तुम्ही पिठी साखर थोडीशी भुरभुरा, म्हणजे खूप सुंदर असा हा चिवडा तयार होणार आहे. बघू शकता आता मी नायलनच्या साबुदाण्यावर आणि शेंगदाण्यांवर मीठ टाकणार आहे आणि मस्त एकसारखं हलवून घेणार आहे. आणि मस्त एकजीव करायचं, म्हणजे मीठ सर्व साबुदाण्याला लागला पाहिजे. आणि व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, पूर्ण बघा, तुम्हाला रेसिपी पूर्ण कळेल. आणि आता मस्त बटाट्याच्या चिपचे असे छोटे छोटे तुकडे करणार आहे, म्हणजे आपल्या चिवड्यामध्ये खूप सुंदर दिसणार आहे आणि खायला पण खूप टेस्टी लागणार आहे. तुम्ही एक चार ते पाच बटाटा चकली साबुदाणा चकलीसुद्धा तळू शकता, ती पण तुम्ही टाकू शकता. आता बघा मिरचीवर सुद्धा मी थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे अडणी लागणार नाही आणि एकदम फिकी मिरची आहे. तुम्ही नक्की अशा उपवासाच्या फराळासोबत तुम्ही चिवड्यासोबत अशी जाड मिरची नक्की खाऊन बघा. आता आपण बटाट्याचा जो खीस होता त्याच्यामध्ये नायलनचा साबुदाणा टाकून घेतला आणि छान असं पूर्ण मस्त हलवून घ्यायचं. बघू शकता किती सुंदर बघा आपला चिवडा तयार झालेला आहे. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी खरंच मनापासून आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता बघा, शेअर पण करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना रामकृष्ण हरी. आता बघू शकता आता मस्त आपण नायलनच्या साबुदाण्याचा चिवडा घेणार आहे. नायलनचा साबुदाणा, बटाट्याचा खीस मस्त शेंगदाणे खरपूस तळून घेतलेले आहे आणि किती सुंदर बघा आपलं ताट आता तयार होत आहे फराळाचं. तुम्ही नक्की आज संध्याकाळी ट्राय करा, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. बघा दही घेतलेलं आहे एक वाटी भरून. आता मस्त अशी हिरवी मिरची तळून घेतलेली, मीठ टाकलेलं आहे. किती सुंदर बघा दिसत आहे खाण्यासाठी आणि मस्त फराळ किती सुंदर बघा आपला तयार झालेला आहे. तुम्हाला वड्यांना पाहिजे तो जो शेप आवडला तो मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला कोणता शेप आवडला नक्की तुम्ही ट्राय करा आणि या तुम्ही पण फराळाला. आणि सर्व सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. आणि बघू शकता मस्त आपलं फराळाचं ताट तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवणार आहे. अजिबात तेलकट झालेला नाही आणि तेलसुद्धा पिलेला नाही आपला वडा अजिबात. बघू शकता तुम्ही किती सुंदर. जर तुमचा साबुदाणा जास्त झाला, बटाटे कमी झाले तर तेल जातं. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.